नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता आज हा जो व्हिडिओ आहे व्हिडिओ आहे हा काढण्यामागचा उद्देश काय, तर बऱ्याच जणाला गव्हाण कुठनं आणावी, कशी आणावी, कोणती गव्हाण चांगली असा विचार पडतो. तर आजचा हा गव्हाणीचा व्हिडिओ आहे. आपण व्हिडिओमध्ये गव्हाणी पाहताय. ह्या जर आपल्याला गव्हाणी पसंत पडल्या तर दिलेल्या संपर्क नंबरवर, फोन नंबरवर संपर्क साधून आपण ह्या गव्हाणी किमतीबाबत चौकशी करून आणू शकताय, जेणेकरून आपल्या शेळ्यांना खाली जास्त वाकून चारा खाण्याची खाण्याचा त्रास होऊ नये आणि आपल्या वैरणीचंही नुकसान होऊ नये. आपण पाहत आहेत आता गव्हाणी. दिलेल्या नंबरवर, फोन नंबरवर आपण फोन करून किंमत विचारू शकता. धन्यवाद.